साधारण एक एक बोटावर मोजत जावा, त्याला मुलगाच झाला पाहिजे आणि तो मुलगा असा झाला पाहिजे की त्याला त्याचा राज्याभिषेक झाला पाहिजे. समजा राज्याभिषेक पण झाला, हे जो वय आता किती, पहिला म्हणला आता वय वृद्ध, आणि हे सगळं होऊन पण ह्याला जीवन ठेवलं पाहिजे. मनुष्य प्राणी इतका हुशार आहे की काय मागायचं हे सगळं एवढं मागतात म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, मला तुमचं काय द्यायला नको बाबा, फक्त मन तेवढं अर्पण करा, मनाने चित्ताने उभा राहा. धनाचा तुमचा काय लोभ तुमच्या समोर, धन किती बी मिळालं तरी बी आपल्याला गाडीभर जर दिलं, तुकाराम महाराज सांगतात सोने रुपये आम्हा मूर्तिके समान माणिक पाषाण खडे जैसे. त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतात अरे विठ्ठल हे चित्त प्रपंचापासून वमन तिने मनी बैसला. हे काय आहे, सोने रुपये नाही आम्हाला मूर्ती के आणि माणिक पाषाण म्हणलं तर खडं असायचं बघा, आपले आपल्या खड्या जैसे म्हणून सांगतात. त्याच्यावर काय सांगतात तुकाराम महाराज, विठ्ठल हे चित्त प्रपंचापासून वामन ते मनी बैसलासे. वमन म्हणजे काय बघा, तुमच्या आता शेतकरीच आहे आपण, कुत्रं पाळायला असतो, पाच सात दिवसाचं कुत्रं उपाशी हवं आणि त्याला अचानक कुठंतरी एक भारी गटर खावं आणि ते खावावं. बघा तुम्ही ते कुत्रं उलटी करतंय, त्या उलटी केल्या जितकं घाण असतंय तेवढं तुकाराम महाराज सांगतात बाबा सोने रुपये एवढं घाण आहे, पण आम्ही आज एक लाख रुपये तोळा झाला तरी दोन तोळे घेईनच म्हणतोय. असं पैगा भक्तीची ये ना भक्तीचे निये नावे फूल एक मज द्यावे, ते लेखे तरी म्या तुरुंबावे परिमुखाची या घाली. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणता इथं भगवान काय सांगितल्यात, तुम्ही फूल एक जरी घेऊन आला त्या फुलाला देठ असते. आपण काय करतो, चरणावर अर्पण करतो किंवा मस्तकावर ठेवतो किंवा गळ्यामध्ये घालतो. इथं माऊली काय सांगतात, अरे बाबा तू भक्तिभावाने जर फुल जरी आणलास ते फुल मी काय करेन, देठी न तोडिता मी त्या फुल अगदी मुखामध्ये सहजरित्या माझे मुखामध्ये घाल म्हणतात.
एवढेच काय, भक्तीच्या नावाने मला एखादे फूल जरी कोण द्यावे, त्या फुलाचा मी फार मोठा मान केला तरी त्याचा मी वास घ्यावा हे बरोबर आहे तुमचं, पण प्रेमाच्या भरात मी तोंडातच घालतो. ज्ञानेश्वर महाराजांनी श्लोकातील स्नामिह या पदाचा वाच्यार्थ घेऊन भक्ती रसाचा उत्कर्ष ध्वनी केला आहे. भगवंताचे भक्तिविषयीचे प्रेम, भक्तिसार स्वाईभाव, भक्ताने अर्पण केलेले फूल अवलंबन ते फूल एकदम तोंडात टाकणे हा अनुभव आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात हा, भगवंत काय काय स्वीकार स्वीकार करतात आणि भगवंतासमोर आपण कसं राहतोय. चित्त मन आणि तन असं जर हे लावून ठेवलं तर स्वतः भगवंताकडे भगवंत आपल्याकडे यायला पाहिजे, आपण देवाकडे जायची काय गरज नाही म्हणून सांगतात महाराज. कारण सांगतात माझे चित्त तुझे पायी राहो ऐशे करी काही, धरोनिया भाई भवहा तारी दातारा. माझे चित्त जर तुझ्या पायावर राहिल तर आम्ही काय राहो ऐशे करी काही, धरोनिया भाई भवहा तारी दातारा. चरणावर जर चित्त तुमच्या जर राहिलं, भगवंताच्या चरणावर जर चित्त जर व्यवस्थित आपलं लक्ष असेल, आपण जिथं बसतो, आज प्रवचनामध्ये बसलो तर प्रवचनामध्ये बसलोय आपण, आपला देह तेवढा चित्त आहे. चित्त कुठं आहे हो? उद्या कुठं पाणी पाजायचं आहे, पाऊस उघडालाय, आज जरा ऊन पडलाय, उद्या आपलं दिनचर्या आपण मनन करतो. तसं न करता हे असो काहीशी फले पानचे कावडते जाहले, ते साजुकी न हो सुकले भले तैसे. काय सांगता तिथं महाराज, तुम्ही आजचं ताजं पान असू दे, सुकलेलं असू दे, ते कसलंही असू दे, ते एक मनानं.